पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी बासंबा पोलीस स्टेशन व नरसिंह नामदेव हद्दीत 5 या हद्दीतील 5 सराईत गुन्हेगारांवर हद्दपार केल्याची कारवाई केली आहे. ही कारवाई काल करण्यात आली आहे. बासंबा पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे संतोष शंकरराव जाधव, सुशील बबन वाकळे, आशुतोष निळकंठ ढाले हे सर्व राहणार बासंबा, तालुका जिल्हा हिंगोली, तसेच दिलीप कठाळू काळे, सुनील दिलीप काळे हे दोघे राहणार नरसिंह नामदेव, तालुका जिल्हा हिंगोली यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन बासंबा व पोलीस स्टेशन नरसिंह नामदेव या हद्दीत शरीराविरुद्ध व मालाविरुद्धचे 5 गुन्हे दाखल आहेत. सतत संघटित राहून गुन्हे करत आहेत. वारंवार ताकीद देऊनही त्यांच्या वर्तवणुकीत कुठल्याही प्रकारचा बदल घडत नसल्याने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सदर प्रकरणी कडक प्रतिबंधक कारवाई करत आदेश दिल्यावरून बासंबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास आडे व नरसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सानप यांनी दिलेल्या गुन्हेगारांच्या अहवालानंतर सदर प्रस्तावाची चौकशी करून या आरोपींच्या टोळीस हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार करणे बाबत पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी त्यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 95 अन्वये नमूद 5 आरोपींना हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार केले.